तिसरा दिवस आहे, चौथा दिवस ज्यामध्ये आपण लाईव्ह जात असतो. इकडून पकडा. आणि या लाईव्हचं जे आहे ते प्रेक्षेपण सर्व महाराष्ट्रासाठी आपलं खुलं आहे.
हे घ्या सर. चला.
आणि बोट खाली आणि फेसबुक पेजला पण आणि आपल्या यूट्यूबला आपण लाईव्ह येत असतो.
हं, हं, चला.
तर यामध्ये डेली वॉकिंगचे व्हिडिओ मित्रांनो आपले रोज जे आहे तर ते लाईव्ह आपण प्रक्षेपित करतो. आणि आज आम्ही पाहतो की साडेतीन किलोमीटर आमचा पूर्ण झाला आहे आणि दिवस आता उजाडलेला आहे. या वानखेडे. आणि सर नांदेडवरून आले, नांदेडला सरांचा मुलगा आहे शिकायला. तर या सगळ्या रुटीनमध्ये आपण नांदेडला जा किंवा कुठे जा अपडाऊन, वॉकिंग आपली फार करणं गरजेचं आहे. आणि या लाईव्हमुळे आपल्याला जे दैनंदिन आपलं जीवन असतं, दिनचर्या असतं, तर ते इथं राहते ब्लर मारताय पाहतो तुमचा मोबाईल. तर यामध्ये सगळं जे आहे तर ते तर एकंदरीत आपलं जे रुटीन आहे ते रुटीन कसं असलं पाहिजे. डेली वॉकिंगच्या ज्या हेल्दी टिप्स आहे मित्रांनो, तर त्या हेल्दी टिप्स पण आपण रोज पाहत असतो बघा.
हं.
आणि यामध्ये आपलं दैनंदिन जे जीवन आहे तर ते आपण कशा पद्धतीनं जगलं पाहिजे, थोडं क्लिअरिटी येत आहे की नाही ते मित्रांनो चेक करतो आहे आपण. आणखीन थोडं लाईव्ह बाकीच्यांना जोडू देऊ, तोपर्यंत एकदा हे चेक करतो, कारण माझ्या मोबाईलवर मी नाही पाहू शकत. यूट्यूबचे रूल हे खतरनाक असतात. तर या माध्यमातून आपण ज्या वेळेला यूट्यूब मित्रांनो लाईव्ह करत असतो, तर या लाईव्हचा आपला उद्देश हाच आहे की महाराष्ट्रभर आपले जे प्रेक्षक आहेत तर त्या प्रेक्षकांना जे आहे तर ते योग्य ते मार्गदर्शन आपल्याला मिळालं पाहिजे व वॉकिंगच्या संदर्भात आपण जागरूक झाले पाहिजे. तर यामध्ये बरोबर आहे, बोला सर, आज वानखेडे सर बोला.
बिल बिलकुल बिलकुल. बोला लवकर. हो.
हां, तर या डेलीमध्ये आपण जे आहे डेली वॉकिंगमध्ये रोज साडेतीन किलोमीटर जाणे, साडेतीन येणे हे मिनिमम आहे आमचं.
हं.
आणि मॅक्झिमम जे आहे तर ते मॅक्झिमम आम्ही पाच आणि पाच दहा जातो. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपण हा रेल्वे ट्रॅक आहे, या रेल्वे ट्रॅकमधून चालतो आहे. हा वर्धा यवतमाळ नांदेडचा मित्रांनो रेल्वे ट्रॅक आहे. तुमचं हे चालू कोण नाही व्हायला लागलं.
हो, होते ना, नेट नसेल चालू. नेट हं, नेट नेट चालू करा.
तर यामध्ये हा आपण बघू शकतो इथे की साईडलाच आपल्या मित्रांनो हा वर्धा यवतमाळ नांदेडचं जे आहे, हां हे वर्धा यवतमाळ नांदेडचं ह्या प्लॅटफॉर्मवरून आपण चालतो आहे.
हं. क्वार्टर. क्वार्टर.
हे दिग्रसमधील काम आहे. आणि हे आम्ही का निवडतो तर यामध्ये आपण दैनंदिन जे आहे ते मित्रांनो आपलं जे रुटीन आहे ते रुटीनमध्ये इथे कुठलंही ट्रॅफिक नाही आणि एक नैसर्गिक परिसर असल्यामुळं हा भाग सर्वांना आवडेल असाच आहे. कारण वॉकिंगमध्ये आपल्याला जे आहे तर ते पूर्ण ट्रॅफिक जर असेल तर त्या ठिकाणी मग इतर डिझेल आणि याचं पेट्रोलिंगच्या याच्या माध्यमातून तसं प्रदूषण होतं.
प्रदूषण.
परंतु एक छोटं आमचं शहर आहे, जास्त मोठं नाही, दिग्रस पन्नास हजार लोकसंख्या आहे.
हं.
मला वाटतं तेहतीस हजार नगरपालिकेचं मतदान इथे आहे. तर या दिग्रस या परिसरामध्ये आमचं डेली रुटीन चालू असतं. दोन मेंबर आमचे समोर आहेत. तर अशा यामध्ये आपण देखील आपलं रुटीन हे चालू ठेवलं पाहिजे. डेली वॉकिंग मेट्रो सिटीमधल्या लोकांनी तर करणं फार गरजेचं आहे. आणि मित्रांनो, काल एक आजतकवर मी कार्यक्रम बघितला, त्यामध्ये फिट राहणं का गरजेचं आहे, ज्या वस्तू आपण खातो, म्हणजे आता केंद्र शासनाचं एक धोरण असं आहे की भारतीय लोक जे आहे तर ते तेलाचं प्रमाण व साखरेचं प्रमाण आपण कमी खाल्लं पाहिजे. म्हणजे जसं सिगारेटवर इंजुरियस टू your health असं लिहिलेलं असतं, तर आता आपलं जे आहे तर ते म्हणजे यानंतर जे आहे समोसे आणि याच्यावर पण लिहिलेलं आहे, प्रत्येक हॉटेल मालकाला ते कंपल्सरी करावं लागेल किंवा जिलेबीमध्ये किती साखर आहे, कारण ते आपल्या शरीरासाठी घातक आहे. आणि जर आपण दोन समोसे खाल्ले तर दिवसामध्ये आपल्याला तीस तीस मिलीच आपण तेल ग्रहण करायला पाहिजे. वर्षाला पूर्वीचे लोक सात सातच किलो तेल खायचे, परंतु आता तो ॲव्हरेज वीसवर गेला आहे. यामध्ये तेलाचे पण भाव वाढ वाढत आहे. तेल आणि शुगर कंझ्युम करण्यामध्ये भारत नंबर एकर आहे.
केमिकल जास्त वापरतात.
हां हां आणि जवळपास दहा हजार करोड आपण दरवर्षी समोसे खातो, असं अनेक त्यांनी ते सांगितलं कालच्या याच्यामध्ये.
हं.
म्हणजे जर दिवसाला तुम्ही दोन समोसे खाल्ले तर तुम्हाला दिवसभर इतर काही तुम्ही खाल्लं नाही पाहिजे तेलकट, असा त्याचा नियम आहे. म्हणून आपण खात असताना हेल्दी जे आहे व्हेजिटेबल्स हे जे खाल्लं पाहिजे. बर्गर झालं, पिझ्झा झालं, त्यामध्ये बटर झालं, बटर थोडं थोडं खाल्लं तर चालेल, परंतु ह्या सगळ्या गोष्टी ब्रेड वगैरे जे आहे तर ते आपण कमी प्रमाणात खाल्ला खायला पाहिजे, जेणेकरून आपण हेल्दी राहाल. बरोबर आहे की सर? आता तुम्ही बोला दोन मिनिट.
हं.
आता मनोहर सर बोलतील.
ब अ, बडे सरांनी फार अ, छान अ, माहिती आपल्याला सांगितलेली आहे आणि त्या माहितीचं आपण अ, काय केलं पाहिजे, जीवनात अंमल केला पाहिजे.
बोला.
का मग अंमलबजावणी करणं फार महत्त्वाचं असतं. म्हणून कोणतीही गोष्ट जर मोठ्या व्यक्तींनी सांगितली तर छोट्या माणसांनी ती अंमलबजावणी आपण केली पाहिजे.
आणि त्याच्यामुळे काय होतं की अंमलबजावणी जर केली तर जीवनात निश्चितच त्याचे चांगले परिणाम तुम्हाला <clears throat> उपभोगायला मिळतील. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, मोठ्या लोकांच्या सूचनाचं पालन केलं पाहिजे. आता सरांनी सांगितलं की बर्गर पिझ्झा खाऊच नये, बटर जर असं खाल्लं चालेल, परंतु <clears throat> मी एक अजून गोष्ट सांगतो की मैद्याच्या वस्तू शक्यतोवर टाळायला पाहिजे, कारण मैदा एवढा घातक आहे आपल्या शरीराला की त्याच्या त्याच्यापासून खूप शरीराला हानी होते. त्याचप्रमाणे मीठसुद्धा वरून जेवणात कधीच घ्यायचं नाही. जरी अळणी भाजी झाली तरी तशीच गपगप गपगप खाऊन घ्यायची, हां, बायकोला काही म्हणायचं नाही.
हम्म.
मग दुसऱ्या दिवशी आपल्या बायकोला म्हणायचं, बाई याच्यातनी तू मीठ फार कमी टाकलं होतं, परंतु मी खाऊन घेतलं. मग ती जेवताना विचार करते की बुवा मी मीठ तर काहीच नव्हतं भाजी, तरी पण नवऱ्यानं खाऊन घेतलं, म्हणजे आपल्याविषयी तिच्या मनात आस्था चांगली निर्माण होईल. आणि म्हणून मीठसुद्धा वरून खाऊ नका, कारण पुढे अर्धांग वायू होण्याची दाट शक्यता असते. आज दुस तिसरी गोष्ट सांगतो मी की तांदूळ <clears throat> जे आहे हे भातसुद्धा आपल्या जीवनात जास्त वापरू नका, त्याचे विपरीत परिणाम होतात. आता तुम्ही म्हणसान आंध्र प्रदेश असेल, दक्षिण भारत असेल किंवा भंडारा साईड असेल, तिथे भात का खातात, तर ते त्यांचं रुटीन लाईफ आहे तसं, ते त्याचं ते शरीर यष्टी ते बरोबर पचन करू करून घेते. परंतु आपल्याला जास्त जर भात खाल्ला तर त्याचे विपरीत परिणाम होतात. म्हणून मी सांगतो की मैद्यायुक्त कोणतेच पदार्थ खाऊ नका शक्यतोवर. नंतर तांदूळ, मीठ आणि साखर हे जे पांढरे पांढरे आहे, पांढरी कोणतीही वस्तू फार घातक असते. तुम्ही पांढरी बायको जर केली तर बेवफा सनम होऊन जाते. आणि त्याच्यामुळे पांढऱ्या वस्तूपासून जरासं सावध राहा, मस्त मनानं चांगले जे लोक आहेत त्या लोकांसोबत राहा. म्हणजे मनानं चांगली जर पत्नी असेल तर तुमचं जीवन सुकर सुकर जाईल. आणि म्हणून आपल्या भावना किंवा जी पत्नी असो, मुलगी असो, तुमच्या जीवनात जे कोणी येतील त्या त्यांच्या भावना पहिले लक्षात घ्या आणि ते विचार जर चांगले असेल तर निश्चितच तुमचं जीवनसुद्धा चांगलं होईल. आणि म्हणून पांढऱ्या वस्तूकडे जास्त आकर्षित होऊ नका, कारण ते कधी रट्टा आपल्याला देतील जीवनात सांगता येत नाही.
नाही, आणि ते जे आहे तर काही प्रमाणात म्हणजे अपवादात्मक असू शकतं.
हा, काही प्रमाणात सांगितलं मी, म्हणजे एवढं नाही बरं, शंभर टक्के नाही, त्याच्यातल्या एक दोन टक्के, पण एक दोन टक्क्यांनी बी त्यांचं जीवन घायाळ होऊ शकते.
हां हां
हा, म्हणजे इथपर्यंत विपरीत परिस्थिती आहे. त्या हिरोने आत्महत्या केली, कोणता हिरो आहे तो, हो, <laughs> अशा गोष्टी हो होत असतात.
हां हां
आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे जीवनात की छानपैकी जे चांगले विचाराचे लोक आहेत, मग त्या चांगल्या विचाराच्या लोकांना आणि अनुभवी लोकांसोबत आपण राहिलं पाहिजे. मी लहानपणापासून जसं आता खासदार साहेबाचे वडील अण्णासाहेब देशमुख होते, त्यांच्या त्यांच्याही सोबत मी राहत होतो. आणि जे काही शाळेतनी जे काही मोठे लोक होते, उच्च श्रेणी मुख्याध्यापक जसं Sheikh Maula sir, Keshewad sir, Wadve sir, Amin sir, म्हणजे या मोठ्या लोकांच्या सहवासात मी राहिल्यामुळे फार जीवन माझं सुकर झालं आणि मी फार भाग्यवान आहो की बडे सरांसारखे मित्र आपल्याला भेटले, विठ्ठलराव देशमुखसारखे, वानखडे सरसारखे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काय होते की चांगल्या लोकांच्या सहवासात राहिलं तर काय होते की काही जर समस्या जीवनात निर्माण झाल्या तर हे सोडवण्यास मदत करतात. म्हणून चांगल्या विचाराचे मित्र आपल्यासोबत असले पाहिजे आणि त्यांनाच आपण हे काय केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. त्यांच्या जीवनात जर एखादी समस्या आली तर आपण सुद्धा काय केलं पाहिजे, त्यांना सहकार्य केलं. जर त्यांना सहकार्य केलं समजा तर तुमच्या जीवनाचं सार्थक झालं. आणि म्हणून आपण चांगल्या मित्रांची निवड करा, चांगल्या विचाराची.
बरोबर.
महान वह है जिसके विचार महान हो, म्हणजे असं ओम शांतीमध्ये म्हणतात.
हं.
तर त्याच्यामुळे सर आता वानखडे सर बोलते.
हं, हं, हं. बोला. दैनंदिन वॉकिंग दोन मिनिट.
हां, तर मित्रांनो, आम्ही जवळपास अ, अ, सहा महिन्यापासून डेली मॉर्निंग वॉकिंग आणि वॉर्मअप करत असतो. यामुळे खरोखर माझं वेट लॉस पण झालेलं आहे आणि माझं जे शरीरयष्टी आहे ती सुद्धा अ, आटोक्यामध्ये आलेली आहे.
हं.
अगोदर मित्रांनो, माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी. मला दोन वर्षापूर्वी अं, थोडंसं चक्कर आली होती आणि त्याच्यामध्ये मला एक बीपीची गोळी गोळी चालू झाली होती. तर या बडे सरांसोबत, अं, आदरणीय मनवर सरांसोबत, त्यानंतर विठ्ठलरावसोबत जेव्हा मी मॉर्निंग वॉकिंग, यांनी मला फोर्स करून जेव्हा मला मॉर्निंग वॉकिंगसाठी उत्स्फूर्त असं सकाळी फोन करणे, त्यानंतर झोपेतून उठवणे, हे सर्व <clears throat> त्यांच्यामुळं घडून आलं मित्रांनो. आणि आज खरोखर तुम्हाला सांगतो, माझी जी बीपीची गोळी आहे ती गोळी अजिबात डॉक्टरनी बंद करायला सांगितलेली आहे. आणि आज या मॉर्निंग वॉकिंगचा खरोखर मला अतिशय फायदा झालेला आहे. म्हणून माझं सांगणं असं आहे की सर्वांनी सकाळी लवकर उठावे आणि मॉर्निंग वॉकिंग आणि वॉर्मअप करावे. धन्यवाद.
हं. माझं घ्या. अ, निश्चित मित्रांनो, आपलं डेली वॉकिंग आणि डेली रुटीन हे फार गरजेचं आहे. आणि या वॉकिंग आणि रुटीनमध्ये या सर इथं तर आपण दैनंदिन जीवनामध्ये जो आपले टास्क असतात आणि आपल्याला जे काम असतं मित्रांनो, तर ते काम आपलं तर असतंच, परंतु स्वतःसाठी जे आहे चाळीस पंचेचाळीस मिनिट आपण वेळ काढला पाहिजे. या चाळीस मिनिटामध्ये नवयुवक असाल आपण, विद्यार्थी जरी असाल तरी रनिंग आपण केली पाहिजे, जेणेकरून आपलं शरीर चांगलं राहील व आपलं आरोग्य देखील चांगलं राहील. कारण आरोग्यापेक्षा आरोग्यम धनसंपदा दुसरी कुठलीही मोठी गोष्ट नाही. आज आपण पाहतो, मी आम्ही चॅनल सहज असं काढत असताना म्हटलं बा कुठंतरी आपण तर चालतोच आहे, परंतु लोकांना मोटिवेट होणं फार गरजेचं आहे. आजकाल एकविसाव्या वर्षाला मित्रांनो अटॅकचे प्रॉब्लेम येत आहे.
आणि शुगर जी आहे ते दहाव्या वर्गाच्या पेक्षा आठ आठ वर्षाच्या मुलाला, काही काही तर सहा सहा वर्षाच्या मुलाला मित्रांनो शुगर निघत आहे. मग हा बदलाव नेमका कसा झाला यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि आपल्याला मित्रांनो फिट राहण्यासाठी वॉकिंग डेली हे फार करणं काळाची गरज आहे. जर आपण आज सुधारलो नाही तर येणारा काळ हा आपल्यासाठी आरोग्याला जो खर्च होतो तर तो खर्च आपल्याला म्हणजे पाहतो आज आपण की पहिले आपण लाईफ इन्शुरन्स काढायचो, परंतु आता हेल्थ इन्शुरन्स ची जबाबदारी ते बऱ्याच लोकांनी काढलेलं आहे, ते आपण काढायलाच पाहिजे, विषय तो नाही आहे.
काढलेले आहे, हेल्थ बी काढलेलं आहे. हं.
परंतु जर आपण हेल्थ कॉन्शियस असलो, आपलं डेली रुटीन जर व्यवस्थित असलं तर आपल्याला हेल्थच्या काही प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, आम्ही डेली लाईव्ह व्हिडिओ आता टाकतच राहू. आजचा व्हिडिओ बराच झाला, पहिल्या दिवशी चौतीस मिनिटाचा झाला होता, त्यामध्ये थोडं ते ब्लर आलं होतं, हे थोडं हे याच्यात येईल तर ते ब्लर, हां तर मित्रांनो ते ब्लर जे आहे तर ते ब्लर आल्यामुळं पहिल्या दिवसच्या व्हिडिओत थोडा प्रॉब्लेम गेला, तिथं नेट नव्हतं, परंतु आता हे व्यवस्थित नेट येत आहे, क्लिअर दिसत आहे.
झालं काय? हे चालू कर.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे आपलं डेली वॉकिंगमध्ये जे डेली लाईव्ह आहे, हां, तर हे लोकांना छान जे आहे ते आपलं योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी आणि आपण इन्स्पायर होण्यासाठी हे करू.
चालू आहे का?
या
ज्ञान ज्ञान चालू आहे.
तर मित्रांनो आजचा आपण इथंच समाप्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली लाईव्ह आपण येत जाऊ मित्रांनो.
त्या समोर काका
वा वा,
धन्यवाद.
लाईव्ह येत जा रोज, हे झालं पाहिजे.
हां हां
अ बोलते ब्लू ब्लूस्टिक आली का बाबर माझ्या?
बोला एक मिनिट, आजचा शेवटचा संदेश लाईव्ह आहे.
घ्या, लाईव्ह चालू.
मित्रांनो, शासन आपल्या सर्व भारतीयासाठी नेहमी नेहमी जे हेल्थ पॉलिसी जी आहे, म्हणजे आपलं जे शारीरिक शारीरिक स्वास्थ्य मंत्रालय जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, ते नेहमी नेहमी रिसर्च करून आणि सर्व गोष्टीचा अभ्यास करून काही निर्देश देते की बा तुम्ही कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर त्याचा पण आपण एक भारतीय नागरिक आणि एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपली स्वतःचीच तब्येत आणि शरीर चांगलं ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करा. धन्यवाद.